जिंतूर ते गडगव्हाण प्रवासादरम्यान तरुण प्रवाशाचा एसटी बसमध्ये मृत्यू. जिंतूर ते गडगव्हाण या मार्गावर जाणाऱ्या एसटी बसमध्ये सोमवारी दुपारी प्रवासादरम्यान एका तरुण प्रवाशाला अचानक हृदयविकाराचा तीव्र झटका आला. अचानक प्रकृती बिघडल्याचे पाहून बस चालक व वाहकांनी तातडीने बस रस्त्यात थांबवून त्याला जवळच्या दवाखान्यात नेण्याचा प्रयत्न केला. मात्र डॉक्टरांनी तपासणी केल्यानंतर त्याला मृत घोषित केले. या घटनेमुळे बसमधील प्रवाशांमध्ये भीती आणि खळबळ उडाली. सुमारे सव्वीस वर्षांचा हा तरुण प्रवासी जिंतूरहून गडगव्हाणकडे निघाला होता. त्याच्या आधार कार्डवरून त्याची ओळख पटली असून त्याचे नाव असित योगीराज वानखेडे, वय सव्वीस असे समोर आले आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन मृतदेह ताब्यात घेतला. पुढील कायदेशीर कार्यवाही सुरू असून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी शासकीय रुग्णालयात हलवण्यात आला आहे. नातेवाईकांना याबाबत कळवण्यात आले आहे. स्थानिक पोलिसांनी सांगितले की बसचालक व वाहकांनी तातडीने योग्य निर्णय घेतला. मात्र रुग्णालयात पोहोचण्यापूर्वीच प्रवासी मृत झाला होता. उत्तरीय तपासणीनंतरच मृत्यूचे नेमके कारण स्पष्ट होईल. या दुर्दैवी घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत असून तरुण वयात हृदयविकाराने झालेल्या मृत्यूमुळे नागरिकांमध्ये चिंतेचे वातावरण पसरले आहे.
गावात बस जात असताना तिकीट काढतो वेळेस भोगाव पाटीपर्यंत आल्याच्या नंतर सदरील प्रवाशांनी तिकीट घेतलं आणि तिकीट घेतल्यानंतर मी पुढं जाऊन बसलो. तेव्हा एका प्रवाशाने सांगितलं की हा प्रवासी खाली पडणार. खाली पडल्याच्यानंतर आम्ही पाहायला गेलो. पाहायला नंतर तो खाली मुंडकं उचलत नव्हतं. मग पाचेगावपर्यंत दवाखान्यात नेऊन तो दवाखान्यात डॉक्टरला दाखवलं. डॉक्टरला दाखवल्याच्यानंतर डॉक्टर सांगितलं की परत न्या म्हणून डेड बॉडी.
काय नाव तुमचं?
माझं नाव शंकर बबनाप्पा भाग्यवंत, जिंतूर आगार.
जिंतुराव.